घरामध्ये प्रत्येकाची प्रगती व्हावी, घरामध्ये आरोग्य चांगले राहावं, घरामध्ये सर्वांची ग्रोथ व्हावी आणि घरामध्ये शांतता राहावी, वादविवाद होऊ नयेत, ह्याकरता हा अतिशय दिव्य प्रयोग. व्हिडिओ पाहायच्या आधी लाईक करा, श्री स्वामी समर्थ कमेंट करत जा आणि व्हिडिओ आपल्या सर्व ग्रुपवरती शेअर करा. मित्रांनो, खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आपल्या घरापासून जवळ असणारी गोशाळा असेल, गाईचा गोठा असेल, त्या ठिकाणची माती घेऊन या. ज्या ठिकाणी महादेवाचं मंदिर आहे त्या ठिकाणची थोडी माती घेऊन या आणि ज्या ठिकाणी गार्डन आहे, बगीचा आहे, त्या ठिकाणची थोडी माती घेऊन या. ही माती आपल्या घराच्या आग्नेय कोपऱ्याच्या लादीवरती तुम्ही एका पिशवीच्या वरती ठेवून द्या आणि त्या मातीवरती रोज तुम्ही नेहमी तुपाचा दिवा लावत जा आग्नेय कोपऱ्याला. त्या दिव्याची वात तुम्ही दक्षिण दिशेला करायची आहे आणि सातत्याने हा रोज उपाय कराल तर फार उत्तम. कमीत कमी आठवड्यातनं एकदा कराल, शनिवारच्या दिवशी कराल तरी उत्तम, किंवा अमावस्येला नेहमी केलाच पाहिजे. हा उपायाने तुमच्या घरामधली सुख समृद्धी वाढेल, घरामध्ये सर्वांची प्रगती देखील होईल. मेहनत तर करताय, कष्ट पण करताय, परंतु हा उपाय नक्कीच करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.